नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी. संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला फाशी. संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला फाशी. नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी. बाबा साहब के सम्मान में, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के सम्मान में नहीं चलेगी, नहीं चलेगी.
या देशाचे गृहमंत्री यांनी लोकसभेमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे अवमानकारक वक्तव्य केलं त्याचा राजीनामा मागण्यासाठी मान्य राष्ट्रपती शासनाच्या वतीनं तहसीलदारामार्फत राष्ट्रपती महोदयांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसंच महाराष्ट्रातले मसाजोगचे सरपंच मान्य संतोषजी देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि सोमनाथजी सूर्यवंशी यांची परभणी येथे पोलीस कोठडीमध्ये दुःखद निधन झालं. या दोन्हीही घटनेचं काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही निषेध करतो आणि या दोन्ही घटनेची चौकशी होऊन यात गुन्हेगार असलेल्या लोकांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात आली. धन्यवाद.
मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलताना अमित शाह म्हणाले की अमित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं आता एक फॅशन झाली आहे. आज आम्ही तालुका काँग्रेस आणि शहर काँग्रेसच्या वतीनं त्यांना सांगू इच्छितो की ती फॅशन नाही तर या देशातील संविधान मानणाऱ्या आणि लोकशाही मानणाऱ्या लोकांचं ते एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक पॅशन आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर नाव घेतल्यानंतर घेण्यापेक्षा देवाचं नाव घ्या, सात जन्म स्वर्ग मिळेल, हे अमित शहानी जे वक्तव्य केलं आज त्याचा निषेध करण्यासाठी तालुका काँग्रेस, शहर काँग्रेस आणि त्याचबरोबर संविधान आणि लोकशाहीला मानणारे हजारो कार्यकर्ते आज औसा शहरातून आणि तालुक्यातून या ठिकाणी या घटनेचा निषेध करायला रस्त्यावर उतरलेले आहेत. आम्ही त्यांना सांगू इच्छितो की देवाचं नाव घेतल्यावर स्वर्ग मिळतं माहीत आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्यावर या देशालाच स्वर्ग बनवता येतं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. हे आज आम्ही अमित शहाला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि त्याचबरोबर संतोष देशमुख ज्या पद्धतीनं एका तरुण सरपंचाची त्या ठिकाणी हत्या केली, म्हणजे अंगावर काटा येईल अशा पद्धतीनं त्या त्याला मारण्यात आलं. हा संतोष देशमुखाच्या हत्येमागं या सरकारमध्ये बसलेल्या राजकीय लोकांचा आशीर्वाद असणारे गुंड आहेत आणि त्या गुंडांना शिक्षा झाली पाहिजे ही काँग्रेस पक्षाची त्या ठिकाणी मागणी आहे. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी नावाचा आमचा भीम सैनिक त्या ठिकाणी पोलीस कोठडीमध्ये त्याला मारण्यात आलं, तर त्या ठिकाणी सुद्धा जे कर्मचारी दोषी असतील त्या कर्मचाऱ्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे. याबद्दल आज तालुका काँग्रेस आणि शहर काँग्रेसच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून तहसीलदारला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की अमित शहानी राजीनामा द्यावा आणि संतोष सोमवंशी आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना त्या ठिकाणी शिक्षा व्हावी.